आयुष कोमकर खून प्रकरणातील आरोपींनी संगनमतानं कट रचून हा गुन्हा केला असून त्यापैकी 7 आरोपी 19 ते 25 वर्ष वयोगटातील आहेत. आंदेकर टोळीचा प्रमुख बंडू आंदेकरांचा तरुणाकडून संघटित गुन्हेगारी करवून घेण्यात हातखंडा आहे, अशी माहिती पोलिसांनी सोमवारी न्यायालयात दिली. आयुष कोमकरचा निर्घृण खून केल्याप्रकरणी कुख्यात सूर्यकांत उर्फ बंडू राणोजी आंदेकर वयवर्ष 68 यांच्यासह 13 जणांवर खून आणि महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यानुसार मोक्का गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बंडू आंदेकर याचा मुलगा कृष्णा उर्फ कृष्णराज सूर्यकांत आंदेकर वयवर्ष 40 याचा शोध अद्याप सुरू आहे. खुनानंतर आरोपी पठाण आणि मेरगू यांनी अंगावरील कपडे फेकून दिलेत. त्याचा शोध घ्यायचा आहे. आरोपींच्या मोबाईलचा तांत्रिक विश्लेषण करून त्याबाबत तपास करण्यासाठी कृष्णा आंदेकरचा शोध घेण्यासाठी नव्यानं अटक केलेल्या चौघांना पोलीस कोठडी द्यावी व 6 जणांच्या कोठडीत वाढ करावी, असा युक्तिवाद सरकारी वकील विलास पठारे यांनी केला. तत्पूर्वी कृष्णा आंदेकर याची माहिती दे, नाहीतर त्याला थेट गोळ्या घालू अशी धमकी पोलिसांनी दिल्याचा दावा बंडू आंदेकर यानं न्यायालयात केला. मात्र तपास अधिकारी सहाय्यक पोलीस आयुक्त शंकर खटके यांनी आरोप फेटाळला. दरम्यान आरोपींच्या वतीनं advocate Mithun Chavan, advocate Prashant Pawar, advocate Manoj Mane, advocate Amit Thorat यांनी बाजू मांडली. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयानं 10 आरोपींना 17 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणात फरार असलेल्या कृष्णा आंदेकर मागावर पोलीस असून तो अजून तरी पोलिसांना गुंगारा देण्यात यशस्वी ठरला आहे. कृष्णाला पकडण्याचं आवाहन पोलिसांसमोर आहे. आयुष कोमकर याच्या हत्येला आता जवळपास 12 दिवस झाले.